सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन मुंबई हादरली होती. त्या सकाळी बातमी वाऱ्यासारखी पसरली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाहीत. मुंबईतील हजारो लोक धावत भीमरावांच्या घरी, अलीपूर रोडवर किंवा दीक्षाभूमीच्या दिशेने निघू लागले. रडण्याचे आवाज, धक्का, वेदना, सगळीकडे एकच प्रश्न, साहेब आता गेले. अशाच वेळी एक तरुण मनाने थरथरत होता, नामदेव व्हटकर. त्याला कळत होतं की हा क्षण इतिहासात कधीही परत येणार नाही. परत त्याच्याकडे कॅमेरा नव्हता, शूटिंग करण्यासाठी साधनं नव्हती, आर्थिक परिस्थिती साधारण. पण मनात एकच आवाज, बाबासाहेबांची अंतिम यात्रा जगाला दाखवायचीच. नामदेव व्हटकर यांनी अतिशय मोठा निर्णय घेतला. त्यांनी स्वतःचा छापखाना आणि घर गहाण ठेवून कॅमेरा घेतला. कुटुंबियांना काळजी, शंका, प्रश्न. पण व्हटकर म्हणाले, हा माझा धर्म आहे. बाबासाहेबांनी आयुष्य दिलं, आज मी त्यांच्यासाठी हे करणारच. ज्या दिवशी बाबासाहेबांची अंतिमयात्रा निघाली त्या दिवशी मुंबई समुद्रासारखी लोकांनी भरली होती. व्हटकर लोकांच्या गर्दीतून, रस्त्यांमधून, धक्काबुक्कीतून कॅमेरा सांभाळत पुढे सरकत होते. त्या काळी आजसारखी डिजिटल सोय नव्हती. फिल्म रोल बनवावी लागत असे, प्रकाशावर नियंत्रण ठेवावं लागत असे, शॉट घेताना जपून श्वास घ्यावा लागत असे. पण त्या दिवशी व्हटकरांना फक्त एकच गोष्ट जाणवत होती, मी इतिहास कॅप्चर करतोय. बाबासाहेबांचे पार्थिव जेव्हा चैत्यभूमीवर नेले गेले, लोकांच्या डोळ्यातून पाणी धबधब्याप्रमाणे वाहत होते. व्हटकर त्या प्रत्येक भावनेचे क्षण कॅमेऱ्यात कैद करत होते. पण एकदा थोड्याच अंतरावरून दिसणारा बाबासाहेबांचा चेहरा दुसऱ्या क्षणी लाखून जाऊन होता. बैलांचे विलाप, घंटांचे आवाज, ध्वजांची लयबद्ध हालचाल. शेवटी फिल्म डेव्हलप झाली आणि जे दिसले ते म्हणजे इतिहासाचा सर्वात महत्वाचा, भारतातील सर्वात मोठ्या अंतिमयात्रेचा थरारक दस्तऐवज. हा फुटेज नसेल तर आज आपल्याला बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनाचे दुसरे स्वरूपात कोणतेही पुरावे नीट पाहायला मिळाले नसते. ही एका माणसाची जिद्द होती, त्याचा त्याग होता, जगासाठी दिलेली भेट होती. आज आपण जेव्हा जुने व्हिडिओ पाहतो, छायाचित्र पाहतो, तेव्हा आपण प्रत्यक्षात नामदेव व्हटकर यांच्या डोळ्यातून इतिहास पाहत असतो.